आपल्याला एस टी महामंडळाचं अध्यक्षपद दिलेलं आहे, मात्र आपण ते अद्याप घेतलं नसल्याचं ShivSena शिंदे पक्षाचे आमदार Bharat Gogawale यांनी म्हटलेलं आहे. तर सर्वजण आपल्याला सांगताहेत आता जे दिलंय ते घ्या, मात्र Aditi Tatkare यांच्या मंत्रीपदात लुडबुड करू नका, अशी मिश्किल टिप्पणी ही गोगावले यांनी रायगडमध्ये केलेली आहे. तसंच पुढील मंत्रिमंडळामध्ये Aditi Tatkare यांच्यासोबत आपणही मंत्री असू असंही त्यांनी थेट Aditi Tatkare यांच्यासमोरच जाहीर केलंय.
आता काल परवा दोन तीन दिवसात एस टी महामंडळाचं अध्यक्षपद दिलं, मोठं अध्यक्षपद आहे आणि त्याला कॅबिनेटचा दर्जा आहे आणि तोही पूर्वी त्या मंत्र्यांकडे संपूर्ण अधिकार असायचे, <clears throat> ते परवाच जी आर काढून स्वतः मुख्यमंत्री नागपूरला होते, नागपूरला फाईल मागून लगेच तिथं सही करून काल त्याचे आदेश पण पारित केले, त्याने ऑर्डर पण दिली. अजून घेतलं नाही आम्ही, कारण गेलोच नाही तिकडं. आता ते सगळे आम्ही डिस्कस करतोय. सगळ्यांचं म्हणणं आहे की साहेब जे काय आलेलं आहे ते घ्यावं, ताईच्या ह्याच्यामध्ये काय दुसऱ्या गोष्टी करू नका मंत्रिपदाच्या. त्यामुळे आता काय करत नाही आहे, काळजी करायचं कारण नाही आहे. पण नंतर ज्यावेळेला परत निवडून येऊ तेव्हा पुन्हा एकदा दोघं जण आम्ही मंत्री असू, हाही तुम्हाला शब्द देतो, काळजी करायचं कारण नाही आहे.
Zee चोवीस तास.